तर मी ह्या सोसायटीला सांगतो आमच्या मनसेच्या वतीने, जर का आमच्या उपजिल्हाध्यक्ष तेजस मोरेंना गाडी फोडण्याची धमकी दिले तर माझा त्यांना स्पष्टपणे इशारा आहे, तुला घराच्या बाहेर पाय टाकून देणार नाही. हे या सोसायटीने ध्यानात ठेवा. आणि मराठी भाषा कुठेतरी जर लपवले तुम्ही तर तुम्हाला इथे राहण्याचं स्थान पण देणार नाही.
दादा, काय सांगाल, आज बचराज सोसायटीच्या खाली तुम्ही सगळेजण एकत्र आलेले आहात, याचं नक्की कारण काय आहे?
सर्वात प्रथम मी सर्व चॅनलवाल्यांचा धन्यवाद करतो की त्यांनी आमचा विषय उचलून धरला आणि एवढा आम्हाला तो प्रतिसाद दिला, त्यासाठी सर्वांचा मनापासून धन्यवाद. विषय असा आहे, आमचे उपजिल्हाध्यक्ष तेजस मोरे ह्या लँडमार्क सोसायटीमध्ये राहतात पाचशे 1.5 वर्षापासून आणि इथे त्यांचा स्वतःची रूम आहे. पण काय झालं की ह्यांच्या सोसायटीमध्ये जे फलक लागतात, जे सोसायटीमध्ये नोटीस बोर्ड असतात, त्या फलकांवरती सर्वात प्रथम आपल्या महाराष्ट्राची राज्यभाषा आहे मराठी, तर ती मराठी वगळून ते लोक हिंदी आणि इंग्लिशमध्येच बोर्ड लावतात. तर ह्यांनी ह्यांचा जाब विचारला, तर जाब विचारल्यावरती ह्याच्यावरती त्यांनी ॲक्शन घेतली आणि ह्यांना सांगितलं की लिगली नोटीस देऊन की तुम्ही सोसायटीमध्ये असेच गोष्टी करू शकत नाही. मग ह्यांनी रागाच्या भरामध्ये तो आपला महाराष्ट्र बाणा त्यांनी आपला महाराष्ट्र सैनिकसारखं आपला घेतला स्प्रे आणि बोर्डावरती पहिला मराठी, प्रथम मराठी हा शब्द वापरला. तर त्याच्यासाठी त्या सोसायटीवाल्यांनी त्यांना मारण्याची धमकी दिली, गाडी फोडण्याची धमकी दिली आहे. आणि जर आम्ही त्यांना जाब विचारला आणि सोसायटीला आज आम्ही सांगितलेलं निवेदन देऊन की आम्ही आज भेटायला येणार आहोत, पण या सोसायटीवाल्यांनी काय केलं की कालच रात्री सर्वांनी राजीनामे देऊन टाकलेले आहेत आणि आज आम्हाला भेटायला कोणीच आलं नाही. पण आमच्या भावाला जर धमकी दिली तर म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते इथे आज उपस्थित आहोत आणि त्यासाठी आम्ही समर्थनात येऊन उभे आहोत.
आता सोसायटीवाले कोणकोणते यायला तयार आहेत आणि कोण नाही बोललंय नक्की?
टोटल 22 मेंबर होते, 22 मधून काहीतरी सर्वांनीच मला वाटतं राजीनामे दिलेत. फक्त एक लेडीज चेअरमॅन आहे, ती काहीतरी सेक्रेटरी आहे, ती बोलली की मी येऊन भेटणार आहे, पण अजूनपर्यंत आल्या नाही, म्हणून आम्ही त्यांना अजूनपर्यंत वेट बघायचा विचार नाही केला.
मग तुमची भेटगाठच झाली नाही तर पुढचं कसं आहे?
पुढचं पाऊल काय असणार? पुढचं पाऊल आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आता जर तुम्हाला भेटायचं असेल तर आता आमच्या कार्यालयात यावं लागेल. आमचं महाराष्ट्राचं कार्यालय वसईमध्ये आहे, तुलिंजमध्ये, तिथे येऊन त्यांना भेटावं लागेल.
त्यांनी ऑलरेडीच नकार दिला होता. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी लेटर दिला, हे चालू आहे 6 महिन्यापासून, जेव्हा पहिल्यांदा बोर्ड लागला होता त्याच वेळेला त्यांना मी निवेदन दिलं होतं की तुम्ही हा हिंदी बोर्ड काढून मराठी लावा व इंग्लिश पण लावा, समजा समजायचं असेल तर, पण मराठी बोर्ड. त्यांनी त्याच्यावरती बोललं आपको जो करना है कर लो, नहीं होगा मराठी बोर्ड. नंतर मी पुन्हा एकदा निवेदन दिलं. आम्ही इकडचे 5-6 जण जाऊन ऑफिसमध्ये गेलो, आम्ही निवेदन दिलं, तरी बोलले आम्ही करून देतो, तरी त्याच्यावरती 4 महिने त्यांनी घेतले. नंतर मी पुन्हा 10व्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये निवेदन दिलं, नोव्हेंबरमध्ये निवेदन दिलं. नंतर निवेदन दिल्यानंतरही ती लोकांनी मुद्दामून 7 बोर्ड इकडे लावले होते. एक मराठीचा बोर्ड लावला, तो पण एक्झिट गेटवरती अपमान. त्यांना बोललो चेंज करा, तरी ते लोक मग बोलतात आम्हाला मराठी, इकडे बाकीचे लोक राहतात, इकडे मराठीला आम्ही मराठीला प्राधान्य देऊ शकत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला मी नंतर कंटाळून मी हे लिहिलं की प्रथम मराठी, त्याच्यावरती त्यांचं हे होतं की तुझी गाडी आम्ही फोडून देऊ, काय करायचं ते कर. सेक्रेटरीचा असे शब्द होते की तुला उचलून, पोलिसांना बोलून तुला उचलून देतो, तुझ्यावरती FIR करतो. चेअरमॅनचा असा विषय होता की जो भी करने का कर लो, पर आप हम लोग कुछ नहीं करेंगे. त्यांना बोललो मी लिखित लेटर तुम्हाला दिलेलं आहे, मला लिखित उत्तर द्या, हमको नहीं देने का है जवाब. हा या शब्दामध्ये आला. तेवढंच होत नाही तर माझी व्हिडिओ क्लिप CCTV footage घेतले, लीक केली अख्ख्या सोसायटीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की ये बंदा आग उगल रहा है. मी फक्त प्रामाणिकपणे माझं म्हणजे महाराष्ट्र शासनचा GR follow करायला सांगतोय, ते पण 6 महिन्यापासून, तरी ती लोक. आणि आज जेव्हा मी लेटर दिला CCTV फुटेजसाठी त्या जागेच्या, तर बोलतात की तुम्हाला जिल्हाधिकारीकडून मिळेल हा फुटेज, आम्हाला देता येणार नाही. हे अभिजितचे मेसेज आहे, त्याची माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
लँडमार्क आहे. या इथे सर्वप्रथम त्यांनी काय केलं, मराठी राज्यभाषा असलेली ती त्यांनी वगळलेली आहे. तर मी ह्या बछरा सोसायटीला एकच शांतपणे सांगितलेलं आहे आणि आम्ही मुळामध्ये रितसर आणि आमच्या पद्धतीने उपनिबंधक आयोग हे आहेत, त्यांनी अधिकाऱ्यांना आम्ही त्यांना रितसर पत्रक दिलेलं आहे आणि त्यांनी तिथे ताबडतोब आम्हाला निर्णय पण दिलेला आहे की आम्ही या सोसायटीला पत्रक देऊन ते बोर्ड चेंज करायला लावतो, पण शेवटी राग हा कुठेतरी उद्रेक उल्लेख करावा लागतो. तर मी ह्या सोसायटीला सांगतो आमच्या मनसेच्या वतीने, जर का आमच्या उपजिल्हाध्यक्ष तेजस मोरेंना गाडी फोडण्याची धमकी दिले तर माझा त्यांना स्पष्टपणे इशारा आहे, तुला घराच्या बाहेर पाय टाकून देणार नाही. हे या सोसायटीने ध्यानात ठेवा आणि मराठी भाषा कुठेतरी जर लपवले तुम्ही तर तुम्हाला इथे राहण्याचं स्थान पण देणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.